रात्री अकरा वाजता एक आमिर झाला आणि सुमीचे या दोघांनी घर सोडलं आणि घरी आले नाही म्हणून आपल्या पोलीस स्टेशनला बावीस तारखेला एक ज्या नातेवाईकांनी कंप्लेंट दिली त्याप्रमाणे आपण मिसिंग दाखल केली होती आणि मिसिंगच्या तपासामध्ये आपल्याला आढळलं हालापूर ह्या ठिकाणी या दोघांची वापरलेली काही आहे त्या ठिकाणी अभिंडन मिळाले आपल्याला त्याच्यामध्ये त्यामध्ये रक्त सर्चच्या दरम्यान आपल्याला सर्वप्रथम त्याचा जो मिसिंग होता कमीची आहे त्याची कॉडी आपल्याला आपण त्या पुण्याला ऑर्डरचा गुन्हा आपण दाखल केला त्याच्या तयारी करायच्या आणि काय मोटिव्ह आहे त्याचा आम्ही शोध घेत होतो त्यामध्ये जे दोघेही आपले मिसिंग होते दोघांचं रिअल इस्टेटचा व्यवसाय होता असं दिसून आलं मग त्याचे डिस्प्यूट्स काय होते का त्याचा आम्ही शोध घेतला असता काही आम्हाला तसे प्रवडेन्स सापडलेत की यांचे प्रॉपर्टी प्रॉपर्टीवर डिस्प्यूट आहे या दरम्यान एक मिसिंग जो होता तो मैल सापडला आणि दुसरा जो मिसिंग होता तो सापडून येत नव्हता पण काही पुरावे जे सापडले नातेवाईकांचे तपास म्हणून आम्हाला संशय सापडलं त्याला तो गाडी चाग्यामध्ये घेतलं तो म्हणजे मिळून नाकारे आणि त्याच्यापूर्वी मध्ये आम्हाला जे इंटरेस्ट मिळाले आणि सत्य परिस्थिती मिळाली की अशी होती की सुत जैन एका व्यवहारामध्ये त्याला पैसे भेटले होते तो व्यवहार रॉ डॉक्युमेंट करून केला गेला होता आणि याची माहिती दुसरा मिसिंग जो होता तामीर याला होती त्या देण्यागिण्यावरून देवाने घेण्यावर यांच्यात बाद झाले आणि त्यामधून सुमित जैनने या नाकडेच्या जो मित्र विद्यापीठल नाकाडे त्याच्या मदतीनं कट रचून पन्नास लाख रुपये सुपारी दिली गेली जे रिनोन गँगस्टर जे होते त्यांना एका आनंद उर्फ राजन क्रुज या व्यक्तीच्या माध्यमातून उपाध्य आणि त्या बावीस तारखेला एकवीसच्या रात्री बावीसच्या पहाटेच जेव्हा जेव्हा हे निघाले गाडीमध्ये बसतानाच त्या अन्नीरवर फायर करण्यात आला होता आणि तो बर्मील लागला होता तेव्हा ते आणि त्याच्यानंतर हे जे दोन मारेकरी होते हे गाडीमध्ये सुमीत जैन आणि अनिल हे जण गाडी घेऊन खालापुरूष्णे गेले आणि ही बॉडी प्रथम त्यांनी डिस्पोज केली आमिरची आणि त्यानंतर हे फिरत असताना त्यांनी जो कट रचला होता विशेषतः सुमितने की आता मला मी स्वतःच्या ते पायावर बाहेर करून घेतला आणि दरम्यान जेण्याखिण्यावरून आरोग्य काही दोन आपले जे ॲक्सिडेंट्स होते आणि सुमित यांच्यात वाद झाले गाडीमध्ये त्यामध्ये थोडे स्टॅब इंजुरीज सुमितच्या पायावर पण मारले गेले आणि ह्या स्टॅब इंजरीमुळे आणि बायरिंगच्या मुळं झालेल्या ब्लड लॉसमुळं सुमितचाही मृत्यू झाला तर त्यांनी दुसरी बॉडी डिस्पोज केली या दोन मारेकऱ्यांनी आणि ते फरार होते हे अशी इन्फॉर्मेशन आपल्याला नाकाडीच्या याच्यातून मिळाली आम्हाला पण त्या आधारे दोन ॲक्सिडेंट्स होते याचा आम्ही शोध घेत होतो आणि तपासामध्ये वीरेंद्र कदम आणि अंकुश सीताफळे हे दोन आणखीन आरोपी आपल्याला मिळाले आणि मुख्य जो होता मारेकरी होता जयसिंग गोरफ राजा मोदिया असे पाच जणांची आपल्याला माहिती मिळाली आपण त्यांना पहिले चौघांना अटक केली आणि नंतर काल परवा आपण जयसिंग गोरफ राजा मोदिया याला अटक केलेली आहे आणि हा खरं मुख्य मारेकरी प्लॅनिंग जो होती ही सुमित जैनची व विठ्ठल नाकारायची होती अशा तपासामध्ये आता जो मिसिंग होता आम्ही याची जो बॉडी आहे ती काल रात्री उशिरा आम्हाला मिळाली आता ह्या प्रकारे आम्हाला दोन्ही डेड बॉडी सापडलेली आहे आणि पुण्याचा जो मोठी होता तो सध्या तरी आम्हाला प्रॉपर्टी ह्या पाली ह्या ठिकाणची साडेतीन एका जमिनीची खोटे कागदपत्र दाखवून एक मय्यत इस्माच्या नावा जमीन असलेली जमिनीसाठी एक वेगळा इसम उभा केला गेला आणि त्याच्या त्याच्याद्वारे जमीनचा व्यवहार झाला आणि त्याच्या जी रक्कम होती यार दर, नामें सार्थ। नामें सार्थ। या रकमेच्या निश्चयाच्या वादातून ही पूर्ण घटना घडल्याचं दिसून येत आहे आणि याचा मेन कट करणारा करणारा जो आहे तो सुमित जैन व विठ्ठल नागाडे आहे असं दिसून येत आहे का मागे चालले